नमस्कार मित्रांनो, तुम्हाला जर खरीप हंगामाचा पीक विमा भरायचा असेल तर तुम्हाला सर्वात महत्त्वाचं जे डॉक्युमेंट लागतं ते म्हणजे पीक पेराबाबत स्वयंघोषणापत्र. त्या संदर्भात यावर्षीचा लेटेस्ट ओरिजिनल पीक पेरा कसा डाउनलोड करायचा त्याचविषयी पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे आणि सोबतच पीक पेरा कसा भरायचा त्याची पण माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या या चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारचा नवीन पीक पेरा हा आलेला आहे. हा लेटेस्ट 2025-26 आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2025-26 असं देखील यामध्ये लिहिलेलं आहे. येथे बघा, हा ओरिजिनल नवीन पीक पेरा आहे. या ठिकाणी तुमची वैयक्तिक माहिती, सोबतच शेतीमध्ये कोणतं पीक लावलेलं आहे त्याची माहिती भरण्यासाठी जागा दिलेली आहे. सोबतच आधार नंबर, बँक खाते क्रमांक, बँकेचे नाव वगैरे, मोबाईल नंबर आणि महत्त्वाचं म्हणजे नवीन स्वरूपात या ठिकाणी या पीक पेऱ्यामध्ये फार्मर ID क्रमांक हे नवीन सेक्शन या ठिकाणी दिलेलं आहे. बघा मित्रांनो, आता पीक विमा भरत असताना प्रत्येक शेतकऱ्याला फार्मर ID लागणार आहे, त्यामुळे नवीन सेक्शन या पीक पेऱ्यामध्ये दिलेलं आहे. लेटेस्ट स्वरूपाचा हा पीक पेरा आहे. 2025-26 खरीप हंगामासाठी तुम्ही हा पीक पेरा वापरू शकता. जर तुम्हाला हा पीक पेरा डाउनलोड करायचा असेल तर त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंकवर क्लिक करा आणि तेथूनच या पीक पेऱ्याची ओरिजिनल PDF हे डाउनलोड करा. यासोबतच आता आपण बघूया पीक पेराबाबत स्वयंघोषणापत्र हे नेमकं कसं भरायचं. तर बघा मित्रांनो, सुरुवातीला, एकदम सुरुवातीला मी हे जे दिलेलं आहे त्या ठिकाणी तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर राहणार या ठिकाणी तुमचं गावाचं नाव टाकायचं आहे. नंतर तालुक्याच्या ठिकाणी तुमचा तालुका टाकायचा आहे. नंतर जिल्ह्याच्या ठिकाणी तुमचा जिल्हा टाकायचा आहे. त्यासोबतच बघा, येथील शेतकरी असून आट उतार्याप्रमाणे माझ्या नावे मौजे डॅडॅशमध्ये, म्हणजेच बघा मौजे येथे गाव टाकायचं आहे तुमचं. त्यानंतर एकूण क्षेत्र डॅडॅश आहे असं सांगितलंय. एकूण क्षेत्र तुमचं किती आहे, जमीन किती आहे ती तुम्हाला टाकायची आहे. हेक्टर आणि आरमध्ये जमीन टाकायची आहे. त्यानंतर एवढी जमीन असून त्यापैकी खरीप हंगाम 2025-26 साठी खालील पिकांची पेरणी केलेली आहे करिता स्वयंघोषणापत्र देत आहे असं या ठिकाणी दिलेलं आहे. त्यानंतर बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही शेतीमध्ये कोणतं पीक लावलेलं आहे त्याची पूर्ण माहिती या ठिकाणी या रखान्यात तुम्हाला टाकायची आहे. जसं बघा, गावाचे नाव, गट क्रमांक, खाते नंबर, क्षेत्र किती आहे म्हणजेच शेती एकूण किती आहे त्याचं क्षेत्र, सोबतच शेतीमध्ये कोणतं पीक घेतलेलं आहे त्या पिकाचं नाव टाकायचं आहे. त्याचबरोबर पेरलेले क्षेत्र किती आहे म्हणजेच तुम्ही एकूण क्षेत्रापैकी किती क्षेत्रावर ठराविक पीक घेतलेलं आहे त्याची माहिती या ठिकाणी टाकायची आहे. त्यासोबतच सर्वात शेवटचा कॉलम आहे लागवडीचा दिनांक, म्हणजेच तुम्ही पेरणी ही कधी केलेली होती त्याची तारीख तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर बघा, खाली स्क्रोल केल्यानंतर इथं दिलेलं आहे वर दिलेली माहिती ही खरी असून चुकीची आढळल्यास कायदेशीर कार्यवाहीस सर्वस्वी मी जबाबदार राहील असं सांगण्यात आलेलं आहे. म्हणजेच बघा, तुम्ही स्वयंघोषणापत्र देत आहात, त्यामुळे या स्वयंघोषणापत्रामध्ये तुम्ही जी माहिती भराल त्या माहितीसाठीच शेतकरीच पूर्णपणे जबाबदार राहणार आहे. त्यासोबतच इथे एक सूचना पण दिलेली आहे. यामध्ये काय सांगितले बघा, पीक विमा येणे अथवा न येणे यास केंद्र चालक जबाबदार राहणार नाही अशी टीप या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजे बघा, केंद्र चालकाचं काम हे फक्त पीक विमा भरणं आहे. पीक विमा येणं किंवा न येणं यास केंद्र चालक जबाबदार राहणार नाही असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यासोबत बघा, इथे खाली आधार नंबर टाकण्यासाठी एक सेक्शन दिलेलं आहे. इथे तुम्ही तुमचा आधार नंबर टाकू शकता. सोबतच बँक खाते क्रमांक हा देखील तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्याचबरोबर तुमची बँक कोणती आहे त्या बँकेचं नाव टाकायचं आहे आणि तुमच्या बँकेचा IFSC code काय आहे तो पण टाकायचा आहे. त्याचबरोबर बँकेची शाखा कोणती आहे ती पण सांगायची आहे आणि या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर हा देखील तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे फार्मर ID क्रमांक हे नवीन पीक पेरामध्ये ॲड करण्यात आलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला फार्मर ID क्रमांक टाकायचा आहे. ॲग्रीस्टॅक पोर्टलवर जे तुम्ही फार्मर ID काढलेली होती त्याच फार्मर IDचा क्रमांक या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. त्याचबरोबर ठिकाण आणि दिनांक हा देखील टाकायचा आहे आणि शेवटी या ठिकाणी शेतकरी स्वाक्षरी किंवा अंगठा हा करायचा आहे. म्हणजेच तुम्हाला जर स्वाक्षरी येत असेल तर स्वाक्षरी करायची आहे किंवा अंगठा करायचा आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारचा हा नवीन पीक पेरा आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2025-26 या वर्षासाठीचा हा लेटेस्ट पीक पेरा आहे. त्यामुळे मित्रांनो, खरीप हंगामाचा पीक विमा भरण्यासाठी तुम्हाला हा पीक पेरा हा लागणार आहे. त्यामुळे याची PDF तुम्हाला जर पाहिजे असेल तर खाली लिंक दिलेली आहे. तर मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण अशी माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या या चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.